नमस्कार, मी पियुषा. स्वागत आहे आपल्या डिजिटल प्रभातमध्ये. काल मोठ्या भक्तिमय वातावरणात जल्लोषात आणि उत्साहात आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. मी सध्या आहे पुण्यातील ऐतिहासिक अशा श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती या ठिकाणी. यंदा बाप्पा वरद विघ्नेश्वर वाडा अशा अनोख्या वाड्यामध्ये विराजमान झालेला आहे आणि या संदर्भातच आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीत बालन सर. सर, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या डिजिटल प्रभातमध्ये. एकूणच हा उत्साह पाहता त्यासोबतच आकर्षक अशी यंदाची ही सजावट आहे. वरद विघ्नेश्वर वाडा ही संकल्पना नेमकी कोणाची?
नाही, ही संकल्पना जान्हवी धारीवाल बालन यांची आहे. कारण मला वाटतं की दरवर्षी गणेश उत्सवाची जे पण देखाव्याची संकल्पना असते ती त्यांचीच असते आणि ही पण संकल्पना त्यांची आहे. जागा कमी असल्यामुळे आम्ही कुठल्याही मंदिरची प्रतिकृती हे करू नाही शकत, म्हणून दरवर्षी तुम्ही पाहिलं तर श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट हे काल काल्पनिक देखावा करते. मागच्या वर्षी आम्ही ओंकार महार केला होता, ह्या वर्षी आम्ही वरद विघ्नेश्वर वाडा असं काल्पनिक वाडा डेकोरेशनच्या स्वरूपात इथे भाविकांसाठी आणि आपल्या लाडक्या बाप्पासाठी डेकोरेशन केलं आहे.
नक्कीच सर, आपण जर पाहिलं तर हा वाडा आहे, वरद विघ्नेश्वर वाडा असं नाव देण्यात आलेलं आहे. तर बारकावे जपण्यात आलेले आहेत. नेमकं काय काय पाहायला मिळेल या वाड्यात?
नाही, याच्यात तुम्ही जे पाहिलं की जुन्या काळी जशी वाडा असायची त्या वाड्यात जेव्हा माणूस आत जातो तर वयस्कर असेल तर तो त्याचा कोट काढतो, टोपी काढतो, तो तसं लावतो, छत्री लावतो, मग एक झोपाला असतो. मग जी इथे वाड्याची जी आर्चीज असते किंवा जुन्या काळची जी डिझाईन आहे ती डिझाईन पूर्ण इथे रेप्लिकेट झाली आहे. आणि वरद विघ्नेश्वर वाडा हे नाव देण्याचा हेतूच आहे की आज वरद म्हणजे आशीर्वाद, म्हणजे आज जेव्हा भाविक आपल्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी येतात, बाप्पा फक्त आशीर्वादच नाही देणार, तो विघ्नेश्वर का विघ्नहर्ता आहे तो, तर तो आशीर्वाद पण देईल आणि त्यांच्या आयुष्यातलं विघ्न पण काढेल, म्हणून त्या देखाव्याचं नाव आपण वरद विघ्नेश्वर वाडा ठेवला.
जर पाहिलं तर तुम्ही सांगितलं की ही जागा कमी असल्यामुळे आपण जे काही आपण पुण्यात सध्या पाहतोय ट्रेंड आहे की विविध मंदिरं जे आहेत त्याच्या प्रतिकृती साकारण्यात येतात. त्यातल्या त्यात आपणही भाविकांची कुठली गैरसोय होऊ नये, त्यांना आपल्या बाप्पाचं व्यवस्थित दर्शन घेता यावं, या स्पेसचा उपयोग करणं खूप चॅलेंजिंग काम तसं पाहायला गेलं तर होतं, तर ते कसं करण्यात आलेलं आहे आणि भाविकांच्या कशा प्रतिक्रिया येतात?
नाही, एकतर मूल हेतू हे की जेव्हा गणेश उत्सव होतो किंवा जेव्हा गोष्टी आपण करतो, आम्ही सगळेजण मंडळाचे कार्यकर्ते असतील, हे असतील, एकच आम्ही आमचं मेन इंटेन्शन ही असते की जो भाविक जो येतो तो त्याच्या श्रद्धास्थान या लाडक्या गणपतीच्या दर्शनासाठी येतो आणि त्यांचं कुठलाही गैरसोय व्हायला नाही पाहिजे, त्याच्या हिशोबाने आम्ही नियोजन करतो. आमच्याकडे रांगाचे तीन प्रकारचे लाईन असतात. एक ज्यांना आत जाऊन बाप्पाचं दर्शन घ्यायचं त्यांनी आत जाऊन घेऊ शकतात. एक रांग आपल्या मुख्य दर्शनाची असते आणि एक वेगळी लाईन आपण महिलांसाठी करतो.
सर, एक शेवटचा प्रश्न, दरवर्षी तर उत्साह असतोच, भाविकां मोठ्या संख्येने येत असतात, परंतु यंदाचं वेगळे पण काय जाणवतं?
नाही, मी म्हणलं की यंदाचं वेगळं पण हेच आहे की दरवर्षी म्हणजे कोविडच्या काळानंतर दोन हजार बावीसचं गणेश उत्सव जे आपण पाहिलं त्याच्यानंतर नेहमी आम्हाला वाटलं की घरचे गणपती विसर्जन झाल्यावर गर्दी वाढते, पण बहुतेक आता गणेश उत्सवाचं स्वरूपच बदललं आहे आणि गणेश उत्सव हा पुण्याचा लोकल टू ग्लोबल झाला आहे. फक्त पुण्यातले लोक येत नाही, महाराष्ट्राचे येत नाही, देशातले येत नाही, पण परदेशातून पण लोक येतात. म्हणून डे वन पासूनही प्रचंड गर्दी आपल्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी लोक येतात.
भाविकांना काय आवडेल?
मी भाविकांना एवढंच आवाहन करेल की पुण्याचा गणेश उत्सव हा वैभवशाली गणेश उत्सव आहे आणि या गणेश उत्सवासाठी अनेक लोक परदेशातून येतात या दर्शनासाठी आणि मी सर्व पुणेकर आणि सर्व भाविकांना एवढंच आवाहन करेल की तुम्ही सगळ्यांनी या गणेश उत्सवात सहभागी व्हावं.
धन्यवाद सर आमच्याशी केलेल्या बातचीतबद्दल. तर हे होते श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीत बालन. तर यांनी आपल्याला पुण्यात जो काही हा गणप गणेशोत्सव होत आहे तर सर्व भाविकांनी या ठिकाणी यावं आणि आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घ्यावं असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. पुण्याहून सौरभ मानेसह मी पियुष अवसर, Digital Prabhat, पुणे.